Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अहमदनगर शहरामधील कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये सोमवारी रात्री उशिरा हाय व्होल्टेज नाट्य बघायला मिळाले. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या कार्यकर्त्यांवरती शहरामधील एका खासगी हॉटेलवरती धाड मारून त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं. या घटनेनंतर काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पवार गट कार्यकर्त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये एकत्र एकत्र येऊन राजकीय दबावामधून निलेश लंके यांच्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करण्याचं षडयंत्र सुरू आहे, असा आरोप निलेश लंके यांचे निकटवर्तीय ॲडव्होकेट राहुल झावरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे युवा नेते विक्रम राठोड यांनी केला.
या नगर जिल्ह्यावर दहशत गुंडगिरीची सुरुवात झालेली आहे. आपण पाहिलं असेल, साठ साठ हजार रुपये असताना सुद्धा गुन्हा दाखल होतो आणि गुन्हा जो टीम येते ती टीम आम्हाला सांगते की उमेदवाराचं नाव घ्या, उमेदवाराचे पैसे होते. अहो, साठ हजार पन्नास हजार हे सामान्य लोकांकडे सुद्धा असतात. नगरला माणूस खरेदीला येतो, काहीतरी कामासाठी येतो आणि तुम्ही जर तुमचा पराभव दिसायला लागलाय आणि पराभव दिसायला लागला माणूस विनाशकाली विपरीत बुद्धी याप्रमाणे हे चाललंय. माझ्या समोर पोलीस अधिकाऱ्यांना खास माजी खासदार सुजय विखेंचा फोन येतो, या जिल्ह्याचे पालकमंत्री का बालकमंत्री त्या राधाकृष्ण विखेंचा फोन येतो की कारवाई झाली पाहिजे. उद्यापासून या विखे घराण्याच्या सर्व गाड्या चेक करायच्या, उमेदवाराचे खिसे चेक करायचे. साठ हजारापेक्षा जास्त रक्कम त्या कार्यकर्त्यांनी निघेल तेवढे गुन्हे दाखल करायचे इलेक्शन पर्यंत. आणि तुम्हाला महसूल खातं तुमच्या सोबत आहे, तुमच्या सोबत पोलीस खातं आहे. हा किती अन्याय करायचा तेवढा अन्याय करा. हे नगर दक्षिणच्या जनतेने ओळखलंय आणि तुमचा कडेलोट झालेला आहे. मित्रांनो, मागच्या निवडणुकीत अनिल भैया राठोडांचा असाच आपण वापर करून घेतला आणि तुम्ही वेळेला त्यांना सोडून दिलं आणि त्यांच्यासोबत जे लोक आहेत त्यांना पण सांगणे, हे भामटे, हे दहशतवादी आहे, जे दहशतवादी कोण पैसे घेतात, मग हे किती मोठे दहशतवादी, हे गुंडगर्दी करणारे आहे. आप लोणी राहता या भागात जाऊन बघा, जर कोणी स्टेटस ठेवला तरी हे गुन्हे दाखल करतात. हे विखे घराणे, हे विखे घराणे संपवायची ही खरी सुरुवात आजपासून झालेली आहे. त्यांची दादागिरी गुंडगिरी संपवण्याची ही मुहूर्तमेढ हे कोतवाली पोलीस स्टेशन पासून झालेली आहे.
जर साठ हजार रुपयाला गुन्हे दाखल करतात तर विळद घाटात त्यांनी पाचशे एकर जमीन घेतली, एक गुंठा पाच लाख, तर पाचशे एकर जमीन किती पैसे झाले? यांच्यावर पहिली ईडीची कारवाई करा. या विखे घराणा इतका भ्रष्ट घराणं या नगर जिल्ह्यात नाही, राज्यात कुठं नाही, इतकं भ्रष्ट घराणं नाही यांच्याकडे. हे भ्रष्टाचारी घराणे काही वर्तमानपत्र काही मीडियाला सोबत धरतात आणि वाजावाजी करतात. या सुपारी किंग आणि हे भ्रष्ट घराणं या त्या तेरा तारखेच्या निवडणुकीत यांना संपवायचंय आणि जिल्ह्यात एक आनंदी वातावरण करायचंय आणि गरीबाला गरीबाच्या पोराला निवडून द्यायचंय. गरीबाचे पाकिट वाढले, काय बातमी आहे? म्हणजे एवढे सुपारी किंग हे भविष्यात टिकणार नाही. आणि माझी नगर जिल्ह्यातल्या आम जनतेला विनंती आहे की दहशत गुंडगिरीची तयारी झालेली आहे. आपण घरात, दारात, दुकानात जाताना, किराणा दुकानात जाताना सुद्धा पैसे घेऊन जाऊ नका. पाच हजार दहा हजार घेऊन जाऊ नका. नगरला येतानाही पैसे घेऊन कुणी येऊ नका, कारण हे विखेचे विखेंनी हे महसूल खातं, पोलीस खातं हे ठेवलेलं आहे, हे त्यांच्याकडे कामाला ठेवलेलं आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की सामान्य जनतेची हाल होणार आहे, सामान्य जनतेला त्रास द्यायचा धंदा चालू केलेला आहे. त्यामुळे माझ्या नगर दक्षिण मतदारसंघातील सगळ्या स्वाभिमानी जनतेला माझी विनंती आहे की ह्या उत्तरेकडलं पाहुणं संपवण्याची वेळ आलेली आहे.
आज या ठिकाणी आमचे मित्र ॲडव्होकेट राहुल झावरे हे त्यांच्या वैयक्तिक कामासाठी नगरमध्ये आले असता येस ग्रँड हॉटेल हे आमचे जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे सरांचं हॉटेल आहे. हा आमच्या शिवसैनिकांसाठी किंवा यांच्यासाठी एक आमचे गाडे सर असतात, ते त्यांच्यासाठी अवेलेबल करतात. आमचे त्या ठिकाणी नेते सुद्धा आले शिवसेनेचे वरून, मुंबईवरून, त्यांच्यासाठी अवेलेबल असतो. तर हे त्यांच्या एक वैयक्तिक कामासाठी नगरमध्ये आले असता त्या त्या हॉटेलमध्ये थांबले आणि त्या रूममध्ये थांबले आणि त्या ठिकाणी चुकीची माहिती देऊन आमचा जो माणूस आहे त्याला त्या ठिकाणी साठ हजार रुपये, अहो साठ हजार अशी या ठिकाणी बातमी काढण्यात आली की साठ हजार नसून ते साठ लाख रुपये घेऊन तो हॉटेलमध्ये थांबलेला आहे. आणि अशी पोलीस कारवाई मी आजपर्यंत बघितली नाही. या नगर शहरात चाललं काय, म्हणजे पोलीस यंत्रणेचा वापर किती चुकीच्या पद्धतीने चालतोय. नगर शहरात सुद्धा कोणताही कोणत्याही माणसाने कोणाचा स्टेटस ठेवला, म्हणजे लंके साहेबांचा स्टेटस ठेवला तर त्याच्यावर कारवाई होती, त्यांना पोलीस स्टेशनात बोलवत आहे. ही जी दडपशाही, ही दहशत आहे. आज आपण पाहत असलो की आज मागच्या निवडणुकीमध्ये जो उमेदवार उभा होता त्याच्या विरोधात सुजय विखे उभा होता. त्या मुद्दा नगर शहराचा काय होता, दहशतवाद आणि ताबेमारी. आज तोच माणूस त्याच्यासोबत घेऊन फिरतोय. ही किती शोकांकिता गोष्ट आहे आणि किती दहशतवादी आहे. नगर शहराला काही तुम्ही ठेवणार आहे की नाही? साठ हजार रुपयासाठी धरता, तुमचे पण येणार आहे आणि त्या ठिकाणी आम्ही पण दाखवणार त्या ठिकाणी तुम्हाला. तर या ठिकाणी हे जे सगळे आरोप आहे हे सगळे खोटे, हे षडयंत्र आहे. निलेश लंके यांना सुद्धा नवीन एक अजून एक निलेश लंके म्हणून उभा म्हणजे कॅन्डिडेट उभा केला आणि त्या ठिकाणी एम एमचा कॅन्डिडेट उभा केला. का केला? तुमची पायाखालची जमीन म्हणजे सरकत सरकत चाललेली आहे. तर या ठिकाणी असे खोटे आरोप होत आहेत आणि असे होणार आहेत. तर नगर जिल्हा, नगर शहर आणि नगरची जनता याच्या यांना सगळं माहिती आहे काय चाललंय. तरी सुज्ञ जनता आहे आणि येणाऱ्या लोकसभेत निलेश लंके यांना मोठ्या मताधिक्याने विजय करणार आहेत.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, अहमदनगर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.